सुमित वानखडे यांच्या प्रयत्नाने कारंजा शहरात 35 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे.
संबंधी नगरपंचायत सत्ताधारी मिटिंग आयोजित करत नाही आणि त्यांना या समस्येचं गांभीर्यच नाही आहे. म्हणून
KARANJA घाडगे शहरात तीव्र पाणी टंचाई, 8 दिवसाला होतो पाणी पुरवठा. पाणी टंचाईने नागरिक हैराण, टँकरने होतोय पाणी पुरवठा. कारंजा घाडगे शहरात पाणी पाणी. नवीन पाणी पुरवठा योजना रेंगाळल्याने पाणी टंचाई वाढली काय, नागरिकांचा सवाल. कारंजा घाडगे येथे पाणी टंचाईने नागरिक त्रस्त. काही भागात 4 ते 5 तर काही भागात 8 ते 10 दिवसांनी पाणी पुरवठा. नगरपंचायतकडून 2 टँकरने शहरात पाणी पुरवठा. वर्धाच्या कारंजा घाडगे शहरात नागरिकांना पाणी टंचाईची झळ बसते आहे. सन 1995 मध्ये 5000 लोकसंख्येसाठी आवश्यक असणारी पाणी पुरवठा योजना उभारण्यात आली होती. यातून अजूनही पाणी पुरवठा केला जातो, पण शहराची आता लोकसंख्या 35,000च्या वर गेल्याने हे पाणी मात्र पुरत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे कारंजा शहरात आज घडीला 500 ते 600 रुपयाला टँकरचे पाणी विकत घेण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. तीव्र पाणी टंचाईचा सामना कारंजा घाडगे शहरात करावा लागतो आहे.
पूर्वी आम्ही 3 ते 4 महिन्या पहिले सुद्धा नगरपंचायत मीटिंगमध्ये एक प्रश्न उपस्थित केला की पुढं येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये आपण कशा प्रकारे पाणी समस्येला सामोर गेलो पाहिजे, यासाठी आपण एक पाणी टंचाई संबंधी मीटिंग आयोजित करावी. परंतु कुठल्याही पाणी टंचाई संबंधी नगरपंचायत सत्ताधारी मीटिंग आयोजित करत नाही आणि त्यांना या समस्येचं गांभीर्यच नाही आहे. म्हणून जाणून बुजून ह्या नेहमी ह्या पाणी टंचाईचा प्रश्न कारंजामध्ये होते. या अगोदर सुद्धा आम्ही कारंजामध्ये भारतीय जनता पक्ष सत्ता असताना आम्ही याच परिस्थितीमध्ये याच्यापेक्षा कमी टाके असताना सुद्धा नियोजित पाणी पुरवठा केलेला आहे आणि लोकांना पर डबी एक दिवसाबाद पाणी पुरवठा दिला आहे.
कारंजा घाडगे येथे अनेक नागरिकांना टँकरने पाणी विकत घ्यावं लागतं असल्याने आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. शहरात बहुतांश घरी मोठ्या टाक्यात पाण्याची साठवणूक केली जाते. नवीन योजनेचे सुरू असले तरी ते काम पूर्ण होण्यास आणखी 1.5 वर्षाचा कालावधी लागू शकतो. शहरात 5000 नळ जोडण्या असून आणखी 3000ची मागणी होते आहे. सुमारे 4.5 लाख लिटर पाणी साठवण क्षमता असताना 11 लाख लिटरची मागणी आहे. त्यामुळे पाणी पुरवठा करताना नगरपंचायतीलाही त्रास सहन करावा लागतोय.
1995ला हे पाणी पुरवठा योजना कारंजा शहरात मंजूर झाली. त्यात 5000 लोकसंख्येच्या आधारित ही योजना होती. त्याच योजनेच्या द्वारे आजही कारंजा शहरात 40,000 जवळपास लोकसंख्या असलेल्या गावात 35 ते 40,000, खेड्यावरती रोजचे 5,000 लोक येतात, अशा पाणी पुरवठा सुरू आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत नवीन योजना ह्या कारंजा शहरात येत नाही तोपर्यंत ह्या पाणी टंचाई थोडी निर्माण होणार आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब व सुमित भाऊ वानखडे यांच्या प्रयत्नाने कारंजा शहरात 35 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे आणि 60 ते 65% काम त्याचं पूर्णतः झालं आहे. माझ्या माहितीनुसार जवळपास पुढच्या डिसेंबर महिन्यापर्यंत योजना पूर्णतः होईल आणि कारंजा शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटेल.
नगरपंचायतचा अधिकृत एक टँकर आहे आणि एक भाड्यानं लावलेला आहे. असे दोन टँकरनं आता जवळपास कारंजा शहरात पाणी पुरवठा सुरू आहे. जिथे जिथे समजा नळ आला किंवा लेट झाला आहे. आता काही पाटबंधाऱ्याच्या चुकीच्या याच्यामुळे त्यांनी जे 36 तास पाणी सोडलं, त्यामुळे आमच्या धरणाची विहीर पूर्णपणे आटून गेली. त्यांच्या चुकीच्या नियोजनामुळे आता कारंजा जनतेला पाण्याचा थोडा बहुत हाल अपेष्टा सहन करावा लागत आहे. तशी आपली कॅपॅसिटी, तसं आता स्टोरेज कॅपॅसिटी आपली कारंजा शहरात जवळपास 11 लाख लिटर आपली स्टोरेज कॅपॅसिटी पाहिजे, परंतु आजच्या स्थितीला आपली 4.5-5 लाख लिटरचीच स्टोरेज कॅपॅसिटी असल्यामुळे थेट टाकी भरणे, त्याच टाकीतून राऊंड सोडणे, त्याच्यामुळे 4 तासामध्ये टाकी भरते आणि ज्या पद्धतीनं मोटर वगैरे लावल्या जाते फास्ट, 2 तास टाकी खाली होते. म्हणजे एक राऊंड जर सुटतो तर 5 तास टाकी भरायला लागते. त्याच्यामुळे जोपर्यंत 11 लाख ते 10 ते 11 लाख लिटर पाणी पुरवठ्याची स्टोरेज कॅपॅसिटी होत नाही, तोपर्यंत कारंजा रेग्युलर पाणी पुरवठा सुरू होणार नाही. वार्ड नंबर 1 ते 7 हे चौथ्या दिवशी पाणी पुरवठा तिथे होतं, कारण तिथे एक जिरा विहीर असल्यामुळे तिथं पाणी घेतले जाते. त्याच्यानंतर उर्वरित 8 ते 17 वार्डामध्ये 7व्या दिवशी, 6व्या दिवशी पाणी पुरवठा होत असतो. त्याच्या वतीने आम्ही त्या धरणामध्ये आता नवीन पोकलँड JCB वगैरे टाकली, 2 पंप टाकले, नवीन पंप बोलवला आहे, जेणेकरून टाकी लवकरात लवकर तिथून भरणे. परंतु उन्हाळ्यामध्ये जर ऑलरेडी पाहाल तर टाकीमध्येच धार बारीक येते धरणावरून, कारण धरणाची लेवल कम होऊन जाते. पाणी त्या विहिरीमध्ये त्या ज्या प्रमाणामध्ये हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात टाकीमध्ये पाणी त्याच्या प्रमाणामध्ये 50% त्याचा घट होते, त्याच्यामुळे ॲटोमॅटिक त्या टाकीत धार कमी होत असते.